नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्र टाहो फोडतोय. अगदी मुठी आवळून संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाचा मास्टर माइंड कोण आहे हे सरकारलाही माहीत आहे आणि आम्हालाही माहीत आहे, तरीही त्याचा शोध किंवा त्याचं हे काहीच गृहमंत्रालय करत नाही. यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात नाराजीचा सूर उमटत आहे. पण गेंड्याची कातडी पांघरलेलं काय म्हणा, गेंडेच असलेलं सरकारामधील जी उच्चपदस्थ आहेत त्यांना जनता काय, विचारवंत काय, कोणी काही ओरड केली तरी त्यांना काही घाम फुटत नाही असंच दिसतंय. कारण आज संध्याकाळी 7:15पर्यंत जे एकूण सर्वपक्षीय शिष्टमंडळानं काल राज्यपालांची भेट घेऊनही आणि राज्यपालांनी या शिष्टमंडळाला मी याच्यात हस्तक्षेप करतो असं सांगूनही आजपर्यंत म्हणजे आज संध्याकाळपर्यंत अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडेंनी राजीनामा काही दिलेला नाही. याचा अर्थ त्यांना त्यांचे पक्षप्रमुख अजित पवार तरी अजित पवारच हेच अभय देतात की काय असं लोकांना शंका घेण्यासारखी आता स्थिती झाली आहे. मग अजित पवार धनंजय मुंडेंचा एवढा बचाव करण्याचं कारण काय यावरही आता उलटसुलट चर्चा सुरू झालेली आहे. मात्र निर्ढावलेले राजकारणी, पक्षप्रमुख, सत्तेचा माज आलेली ही मंडळी आपल्या आपल्या परीनं प्रत्येक गोष्टीचा अर्थ लावणार आणि त्याप्रमाणेच ती वागणार हे तेवढंच खरं आहे. त्यामुळं जर अजित पवारांच्या मनात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायचं नसेल तर ते घेणारही नाही. त्यामुळंच त्यांच्याच पक्षातील एक ज्येष्ठ नेते छगन भुजबळ काल जे म्हणाले की धनंजय मुंडेंवर आरोप सिद्ध झालेले नाही, त्यामुळं त्यांनी राजीनामा का द्यावा आणि त्यांना तुम्ही राजीनामा का म्हणावा. धन्य ते छगन भुजबळ आणि धन्य ती अजित पवारांची सगळी टोळी असंच जनता आता म्हणत असणार, हेही तेवढंच खरं. <clears throat> संतोष देशमुख हत्येप्रकरणाचा गुंता दिवसेंदिवस वाढतच आहे, तो सुटता सुटत नाही आहे. कारण खंडणीच्या आरोपात पोलीस कोठडीत असलेले वाल्मिक कराड किंवा हत्येप्रकरणी अटकेत असलेले 6 आरोपी जे काही पोलिसांना उत्तरं देत आहेत त्यातून मार्ग निघणे कठीणच दिसतंय, पण गुंता वाढतोय एवढं मात्र नक्की. आता हा गुंता सोडवायचा कधी, कोणी सोडवायचा, हाही प्रश्नच असणार आहे. <clears throat> Anjali Damania यांनी काल लाईव्ह आपलं एक केलं आणि धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला असं त्यांनीही सांगितलं होतं, पण तसं काही झालेलं नाही आणि तसं होणारही नाही. जोपर्यंत जसं सुरेश धस म्हणतात, एक आका पोलीस कस्टडी, दुसरा आका उच्च स्तरीय, तर त्या आकाचा आका त्याच्यापेक्षाही ही आहे. त्यामुळं हे आका जोपर्यंत वरचे दोन आका जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत या गुन्ह्याचा तपासाचाही उलगडा होईल की नाही हीही लोकांच्या मनात साशंकता आहे, हेही तेवढंच खरं. त्यामुळं आता महाराष्ट्राच्या जनतेनं जर भरभरून महायुतीला मतदान दिलं आहे, त्या महायुतीचे जे सर्वेसर्वा म्हणून सध्या मिरवतात आणि राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्या देवेंद्र फडणवीस यांनाच आता जाब विचारण्याची वेळ आली आहे. आणि मग ही जनता कधी, केव्हा आणि कशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांना जाब विचारेल का देवेंद्र फडणवीस पण यावर पांघरूनच घालतील याकडं आपल्या सर्वांचं लक्ष लागून राहणार आहे. पण अगोदर आपण सर्वांनी तरी देवेंद्र फडणवीसला प्रश्न विचारणं गरजेचं आहे, हेही तेवढंच खरं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.